मित्रांनो, तुम्ही कधी जॉर्ज वॉशिंग्टन यांना हसताना बघितलं का हो? मी पण नाही पाहिलंय. <laughs> पण मित्रांनो, जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष अत्यंत गंभीर, अत्यंत सिरियस असे दिसणारे होते, अत्यंत प्रभावशाली होते आणि त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय बहारदार होतं. पण मित्रांनो, त्यांच्या हसण्यामागे एक गुपित होतं. ते गुपित काय आहे तुम्हाला जाणून घ्यायचं? चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, जगात सगळ्यात जास्त ओळखली जाणारी नोट म्हणजे कोणती आहे सांगा बरं? एक डॉलर ही नोट जगात सगळ्यात जास्त प्रमाणात उपलब्ध आहे आणि प्रचलित सुद्धा आहे. त्या नोटीवर कोणाचं चित्र आहे? जॉर्ज वॉशिंग्टन, म्हणजे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष. मित्रांनो, त्यांचा फोटो त्या नोटीवर असणं म्हणजे केवळ त्यांचा सन्मान नसून अमेरिकेच्या इतिहासाची ओळख देखील आहे. मित्रांनो, जगाच्या इतिहासात असे काही नेते आहेत, त्यांनी केवळ त्यांच्या देशालाच नव्हे तर मानवजातीला प्रेरणा दिली. त्यातलेच एक नेता म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन. हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष, फादर ऑफ अमेरिका म्हणून सुद्धा ओळखले जायचे. मित्रांनो, जॉर्ज वॉशिंग्टन यांचा जन्म बावीस फेब्रुवारी सतराशे बत्तीस रोजी व्हर्जिनिया या राज्यातील अतिशय गरीब अशा शेतकरी कुटुंबात झाला. त्या ठिकाणी त्यांनी परिश्रमाचं, चिकाटीचं, कष्टाचं शिक्षण घेतलं. प्रामाणिकपणा काय असतो हे त्यांना घरी शिकायला मिळालं. त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सैन्यामध्ये प्रवेश केला. मित्रांनो, सतराशे चोपन्नमध्ये फ्रेंच आणि इंडियन युद्धामध्ये त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. पण त्यांची खरी ओळख कधी झाली माहिती आहे का? अमेरिकेच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी ब्रिटिशांना अतिशय असं पळवून लावलं, हाकलून दिलं आणि अमेरिकेला स्वातंत्र्य मिळवून दिलं. सतराशे त्र्याऐंशी साली अमेरिकेला त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि सतराशे एकोणनव्वदमध्ये ते अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष सुद्धा झाले. त्यांनी दोन कार्यकाळ पूर्ण केले. त्यानंतर अतिशय शांतपणे आणि नम्रपणे कार्यकाळ दुसऱ्याला सोपवला. आता असं त्या काळात करणं हे अतिशय विलक्षण होतं बाबली. त्यांनी तर त्या काळामध्ये असं करून अमेरिकेला एक स्थिर आणि मजबूत सरकार मिळवून दिलं होतं. बरं, मी तुम्हाला आधी सांगत होतो ती गोष्ट विसरलोच. त्यांची मी एवढी माहिती सांगतोय, भरभरून त्यांचं कौतुक करतो, पण आपण हा व्हिडिओ कशामुळे सुरू केलाय <laughs> तेच विसरून गेलो. मित्रांनो, जॉर्ज वॉशिंग्टन यांना तुम्ही हसताना कधी पाहिलं नाही, याचं कारण काय? त्यांची स्माईलच तुम्हाला दिसली नाही, याचं कारण काय? याचं कारण त्यांचे कृत्रिम दात. त्यांचे कृत्रिम दात आताच्या काळातले सिरॅमिक सारखे बनलेले नव्हते, ओळखू बी येत नाही दात बदललं तरी. पण त्या काळामध्ये हस्तिदंत, लाकूड आणि जनावरांचे हाडं यापासून दात बनवायचे. किती भयानक असतील ते दात. आणि ते दात अतिशय अस्वस्थ करणारे आणि वेदनादायक होते. मित्रांनो, त्यांचे नैसर्गिक दात खूप लवकर पडले होते काही कारणामुळे, त्यामुळे त्यांनी हे कृत्रिम दात बसवून घेतले होते. आणि ते दात बाहेर दिसू नये किंवा हलू नये, बोलताना बाहेर पडू नये, त्यांना भीती वाटायची, त्यामुळे ते दात दाखवत नव्हते, म्हणजे जास्त करून हसत नव्हते. पण त्यांच्या पोर्ट्रेट्समध्ये कोण असेच ते गंभीर दिसायचे. आणि बरेच इतिहासकार असंच म्हणतात की त्यांचे दात बाहेर येऊ नये किंवा दिसू नये म्हणून ते अतिशय गंभीर पद्धतीने असे राहायचे आणि ते असे काय म्हणतात ना, क्रूर दिसायचे किंवा असे फुगीर दिसायचे, पण ते तसे नव्हते.
ते अतिशय नम्र होते. बस सांगायचं म्हणजे चारकोलवाली वापरा, नमकवाली वापरा, कुठली तरी वापरा, पण टूथपेस्ट वापरा आणि चांगले दात घासा. <laughs> तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघून तुम्ही काय शिकला? अरे थांबा थांबा, दात घासायला लगेच जाऊ नका, थांबा, सबस्क्राईब करून जा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संवाद या यूट्यूब चॅनलला Follow करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.